नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ताई आणि भाच्या कंपनी आल्यापासून त्यांच्या आवडीचंच पदार्थ बनवणं चालू आहे. असं नाही की मला हे आवडते आणि मला हे बनवायचं आहे, असं काही नाही. मी आदल्या दिवशी माझ्या भाच्याना किंवा माझ्या ताईंना असं मी विचारते काय आवडते काय नाही मुलांना. शेवटी प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात बरं का, मग त्यानुसार मी बनवते बरं का. तर काहीतरी काय बनवणं चालू आहे. आज डोक्यात विचार आला की चला आता मटण वगैरे सगळं झाले आणि बाकीचे पण काही काही पदार्थ झालेले आहेत, तर म्हटलं आता पुरणपोळी बनवावं. आणि सगळ्यांना त्यांच्या मुलांना वगैरे पुरणपोळी खूप आवडते. सकाळचे नऊ वाजलेत, बघू शकता भरपूर असं कडक ऊन आहे आणि आपले कपडे वगैरे तर सगळं सकाळ सकाळी मी धुवून काढलं देवपूजानंतर. आणि झाडांचा कलर पण खूप छान आलाय पावसाने. कणिक वगैरे मळून घेतले आणि का जास्तीचं मळले ते पण सांगते. आणि लागले चूल पेटून ना हरभऱ्याची डाळ मी शिजत घातले.
सकाळचे वाजलेत नऊ, भरपूर असं ऊन पडले. बाकीचे वरचे सगळे कामं झाले, देवपूजा, कपडे. आणि आज नाश्त्याचं प्लॅनिंग खूप असं वेगळं आहे. आज नाश्ता चहा चपाती करायची आणि जेवणामध्ये पुरणपोळी. तर आपल्या हरभऱ्याची डाळ आहे ना शिजायला टाकले आणि ते ताई नेहमीप्रमाणे आपलं जाळ घालत बसलेत.
आज माझ्या डोक्यात ना शिरा करायचा प्लॅन होता, कारण की एक तर झटपट होणारा नाश्ता आणि दुसरी गोष्ट स्वयंपाक पण आज तसा होता बरं का. म्हणजे पुरणपोळीचा राडा का तुम्हाला सांगायला नको, पण कोणी शिरा म्हटल्यानंतर हातवर कोणीच केलं नाही. मी सर्व मुलांना गमतीने विचारत असते की आज नाश्त्याला शिरा कोणाला कोणाला खायचा आहे, त्यांनी हात वर करा आणि कोणाला नाही त्यांनी हात खाली करा. खरं सांगते कोणीच हात वर केलं नाही, त्यामुळं आपलं नियोजन बदललं. तर सगळे बोलले की चहा चपाती खायचा आहे. एकीकडे चहा ठेवला होता, दुसरीकडे चपाती. ताईंना मी बोलले जस जसं मुलं येतील तस तसं तुम्ही चहा आणि चपाती देत राहा आणि मी गरम गरम करत राहील. मला तर माझ्या लहानपणाची आठवण आली, चहा चपाती खूप छान लागते आणि चहा चपाती. आता चहा चपातीचं नाव म्हणजे ते बुडत चाललंय खाणं बरं का. तर पूर्वी खूप छान असायचं, आता काय नाही. बिस्किट असतात मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे, पाव असतात, परत भ खारी असतात, काय बोलायला नको. पण अशा पद्धतीचं पण मुलांना माहिती पाहिजे. मेन माझ्याच मुली खात नाही तिथं प्रॉब्लेम आहे. तर सईपरी बिलकुल खाल्ले नाहीत. माझे जे भाच्चे कंपनी टीम होती ते त्यांना आवडीनं खाल्ले. तर सईबाई पण नाही म्हणली, हे पण नाही म्हणले, परी पण नाही बोलले. ठीक आहे, जे खातात ते खातात, त्यांच्यासाठी तर नाश्ता आपलं चहा चपाती आहे. तर परी ना रात्रीचे शेवया राहिलेल्या शेवयाची थोडीशी लाडकी आहे, तर ती सकाळी शेवया आपलं गुळ वगैरे घालून खाल्ले, तूप वगैरे.
भाजायचं चाललंय, कांदा भाजलाय ह्याच्यासाठी आमटीसाठी. इकडे डाळ शिजते आणि इकडे पाणी गरम करतोय लागलंच ह्या डाळीत ओतण्यासाठी. ह्याच्यावर झाकूनच घेते, त्याशिवाय आवरत नाही. पण खावा की ताई, आई खावा की अर्धी चपाती खा. आता ह्यांना विचारून ह्यांना बनवते. तुम्हाला बनवू काय हो? नको, ठीक आहे चला.
कटाच्या आमटीसाठी आपले वाळलं खोबरे, तर आणखीन ह्याला मला बारीक करायचं आहे. तर ही खोबरं आणि आपलं टमाटरचं साल काढले, कांद्याचे साल काढले, तर हा कांदा आहे असं ह्याच्यामध्ये मी बारीक करणार आहे. आणि आपलं लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर, इतका येळवण्याच्या आमटीला मी मसाला करते बरं का, आपली कट्ट्याची आमटी. तर असं एक्स्ट्रा मी लसूण सोलत ठेवत असते, जेणेकरून आपल्या सगळ्या कामाला उपयोगी यायला पाहिजे. आणि इकडे भजीची पण तयारी चालू आहे. तर भजीला मिरची नाही आहे, तर आपलं तांबडं तिखट टाकणार आहे, कांदा भजी बनवणार आहे. चला भजीचं पण पीठ मळून घेते. आपला मसाला बारीक करून घेतला, अगदी खमंग वास येते. काय येते ते सांगते. चुली टमाटर आणि कांदा आपलं भाजल्यामुळं एक नंबर. म्हणतात ते काय खोटे नाही, जुनी पद्धत आई बोलतात आम्ही पहिला असंच करायचो, आता एक तुमची नवीन पद्धत निघाली, कडेमध्ये तेल वता, कांदा टमाटर फ्राय करा, ह्याव करा त्याव करा. पण जेव्हापासून मला ही पद्धत म्हणजे आईने सांगितली आणि मला पण याची टेस्ट खूप छान लागते, तेव्हापासून मी असंच करते. तर चुलीजवळ म्हणजे ऊन यायला चालू झाले आपल्या, जितकं होईल तितकं चुलीवर बनवून घ्यायचं, बाकीचं आत बनवून घ्यायचं, कारण की स्वयंपाकघरात मी उशिरा घातलाय, भरपूर कपडे वगैरे होते, आतल्यात कामं करता येईल म्हणलं. चला आता भज्याचं पण पीठ मळून घेते लागलंच, आणि जेव्हा जेवतो त्याच वेळेस मी आता भजी करणार आहे. असंही उशीर झाला, जेवाची टायमिंग मला होणारच आहे वाटतं भजी करायला. तर चला सगळं पिठं पिठं मिक्स करून घेते. मुलांचं तिथं चाललं टी व्ही बघणं, हे पण आता आलंय, त्यांचं पण आवरलंय. ते तर आई आपल्या चुलीला जाळ घालतात, मग मला खूप सोपं पडतंय. खूप म्हणजे वापरलंय, मोठ्याचे मोठं लाकूड आणले, जेणेकरून पटपट पटपट पट व्हायला पाहिजे. आईमुळं काम थोडंसं सोपं. तर इकडे गुळ बिळ किसून ठेवले, तर गुळ किसून ठेवले, ताईंनी किसून ठेवले हे गुळ. आता हे राहिलेलं गुळ मी आत घेऊन जाते आणि बाकीचं हे तर ठेवते आपल्या ह्याच्यासाठी, पुरणाच्या चटक्यासाठी. आणि चपात्या बनवून असं पोळपाट वगैरे मी धुवून आणले, खडकं वगैरे बांधून घ्यायचं परत.
नाही आंबे म्हटलं गावात चांगलं मिळतील का आंबे?
शिजली का?
शिजले होय हो.
हा.
आंबे गावात चांगले मिळतील का?
ते म्हणायचे आहे.
भेटलं तर घेऊन येतो की.
हा रस कर घातलं की
भेटलं तर घेऊन येतो.
घ्या.
घातलं, ह्यात नाही, आमरस करण्यासाठी म्हणाला. पुरणपोळी आहे म्हटल्यानंतर आमरस तर झालंच पाहिजे. तर ह्यांना बोलली मी गावात मिळालं तर आणा, नाही मिळालं तर ठीक आहे, शेवटी गुळवणी तर करायचंय, तरी पण मी गुळवणी करायला ठेवणारच आहे बरं का. तर आमटीची तयारी करून घ्या म्हणायला लागलं. एकदा आमटी केली म्हणजे पुरणपोळी लाटायला काही हरकत नाही, परत कुरडी पापडी भजी तळ तर चालतंय. तर एकाच वाटीत ना मी धना पावडर, आपलं काळा मसाला, थोडंसं नॉर्मल आपलं जिरं मसाला वगैरे टाकले, म्हणजे जिरा पावडर टाकले, आणि आपलं जे वाटण होतं ते तेलामध्ये परतून घेतले. तसं जास्त परतायची काही गरज नाही. एक तर आपलं कांदा आणि टमाटर पूर्ण वापरलेलं होतं, परत मी बऱ्याच वेळा पाच सहा मिनिटं तरी त्याला हलवले, बघू शकता खूप छान असं ना त्याला तेल सुटले. आणि त्याच्या मसाल्यामध्येच ना मी मीठ घालते नेहमी, आणि आपल्याला अंदाज असतोच की आपल्याला हा एवढं रस्सा भाजी करायचं तेवढं रस्सा भाजी करायचे. आणि मला तेजू शिकवल्याप्रमाणे जेव्हाही आपण ग्रेव्ही बनवतो का त्यावेळेस थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर परत थोडंसं रटर शिजू द्यायचं. की तिचं म्हणणं असं आहे की खूप छान तर्री येते. खरं सांगते, ती जेव्हा मला बोलली होती मीच तिला वरडले, असं कुठं असतं का बाई? तर ती म्हणाली की मावशी नाही, असं करायचं असतं. तर आजकालची मुलं बोलतात ना, आजी नातीला शिकवतात तसं काम आहे.
नाही नात आजीला शिकवते असं काम आहे बरं का. तर कधी कधी असं होतं बोलायला, समजून घ्या. तर खूप असं कट येतो बरं का. मी जेव्हा तेजू तेव्हापासून मला शिकवले तेव्हापासून मी असंच करते, थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही शिजून घेते. तर आपलं येळवणी बघा किती घट्टमुट्ट अशी निघाले, तर छान होणार आहे बरं का ही कटाची आमटी एकदम मस्त दिसायला तर खूप छान दिसते. थोड्या वेळ ना मी चुलीवरती असं शिजत देणार आणि लगेच मी ना कोळशावरती ठेवणार आहे कड येण्यासाठी, कारण तुम्हाला सांगते एकतर चूल आपली बाहेर आहे आणि स्वयंपाकाला पण खूप उशीर, म्हणजे नऊ वाजले होते प्रॉपर, म्हणून मी ती आमटी बाजूला ठेवून पुरणपोळी लाटायला घेणार आहे. ताईंची खूप मदत झाली बरं सांगते तुम्हाला. आईने उंडा भरून दिला आणि ताईंनी लाटून दिलं आणि मी भाजली. आणि जाळ वगैरे व्यवस्थित असेल ना आपली पुरणपोळी खरंच फुगते पण खूप छान, लाटण्यावरून तर असतंच असतं, पण एक समान जर जाळ असेल ना काही प्रॉब्लेम येत नाही, पटपट आपल्या पुरणपोळी लाटायच होतात. बघू शकता ऊन आम्हाला ना कॉम्पिटिशन चाललंय आमच्यात, तू पहिलं तुझं पहिलं होते का मी पहिलं येतो असं चाललंय. पण सावली असेपर्यंत तिघी तिघीचा हात आहे शेवटी बरं का, त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. बघू शकता आईसुद्धा लागलेत कामाला, ताईसुद्धा लागलेत आणि माझं पण इथं चालू आहे. तर एका बाजूला खाली भात ठेवले, आपलं कोळसा ठेवून, तर एका बाजूला दूध ठेवले, परत आपले पुरणपोळी ठेवल्या. बघू शकता का एक चुलीवरती इतकी कामं पटापट पटापट होतात. इथं परीची आणि पोरांची लुडबुड चालले. लाईट गेली की मुलं बाहेर येतात आणि लाईट आली की परत जातात, तर त्याचं काय तर काय बघणं चालेल. जसं की लक्ष्याचे पिक्चर आणि अशोक सराफचे पिक्चर इतकं आवडीनं मुलं बघतात, तुम्हाला काय सांगू. म्हणजे सई तर सारखी बोलते, आई मला किती वेळ जरी लक्ष्याचे पिक्चर बघितले ना मला कंटाळा येत नाही. तर बच्चे कंपनी ॲड लागली की बाहेर येतात. तर त्यांचं प्लॅनिंग बहुतेक ना टार्गेट एकच आहे, तुम्हाला तर माहिती आहे जांभळाचं झाड. सध्या जांभळाच्या झाडाला भरपूर अशी जांभळं लागलेत आणि तेवढंच खाली पडतात, तेवढंच खाली पडलं तर मुलं खातच नाहीत. सहसा झाडावरती चढूनच आत्या आता आत्या आल्यापासून तर सईपरीचं काही सांगूच नका, आत्याचे लाडच लाड चाललेत. अक्षरशः झाडावरचे ताजी जांभळं काढून देतात बरं का मुलं. तर इथं आमचं तिघींचं पटापट काम चालू आहे, तर आम्ही पटापट करून घेतो. कोळशावरती बघू शकता तुम्ही कट छान आले आपल्या आमटीला आणि कट बघा तुम्ही एक नंबर असा कट आले, खूप छान. तर मस्त मुलांना आवडणारं ही आमटी शंभर टक्के बरं का. चला तर आम्ही पुरणपोळ्या करून सगळ्या झाल्या, तर खूप छान पुरणपोळ्या झाल्या बरं का. जितकी पुरणपोळी सुंदर येते तितकी करायला खूप हुरूप येते. तर इकडं पुरणपोळ्या झाल्या झाल्या लगेच मी आत येऊन आमरस करायला घेतले. का सांगते, सकाळचे वाजले होते अकरा, किती जरी झालं तर जेवणाचं टायमिंग आपलं बारा असतं, बारापर्यंत सगळं व्हायचं म्हणजे व्हायला पाहिजे होतं. तर एकीकडे चुलीवरती मी तेल ठेवलं होतं आणि भजीचं पीठ पण माझं मळायचं राहिलं होतं, ते पण मळायचं होतं. तर ताई बोलल्या की मी भजी वगैरे करते, तुम्ही आमरस करा. ठीक आहे म्हटलं, काय होतं एकामेकाला उन्हात समजून घेतलेलं चांगले बरं का, पटापट पटापट काम आवरून घेण्यासाठी. आणि तर आमरस माझं चालू आहे. आज मी आमरसमध्ये बिलकुल दूध वगैरे काही घातलं नव्हते, कारण की आंब्याचं क्वांटिटी भरपूर होतं, त्यामुळं घट्टमोठं आपलं आमरस ठेवलं होतं. म्हटलं आता आमरस आपलं खालच्या भागात ठेवण्यापेक्षा फ्रीजरमध्येच ठेवावं, कारण की लगेच गार होणार नाही म्हणलं खाली. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं फ्रीज कसं आहे, त्यामुळे म्हटलं गार होण्यासाठी वरतीच ठेवावं.
सकाळचे अकरा वाजले. स- स्वयंपाकाला उशिरा सुरुवात केली. डाळ शिजवण्यापासून ते वाटण्यापर्यंत सगळं चुलीवर केलं, आज काही असं केलं नाही. तर बरोबर अकरा वाजता आपला स्वयंपाक झाला. विशेष म्हणजे तिघी तिघींनी कामं केली म्हणून लवकर झालं आणि आपल्या चुलीपाशी पण जास्त ऊन आलं नाही. तुम्हाला दाखवते, चूल पण विजून क्लिअर असं ठेवले, थोडेसं शेगडीवरती ना गुळवणी करायला ठेवले. आणि मी आत आमरस करेपर्यंत ताईंनी अशी कुरडी भजी वगैरे करून घेतली. एक जण म्हणजे पटकन मी पोळ्या केल्या केल्या, तेल ठेवल्या ठेवल्या, पीठ वगैरे पटपट पटपट मोळपर्यंत भजीचा. ताईने तोपर्यंत कुरडी तळली, कुरडी झाली की भजे. तर एकाला सोडून सहा हातं झाली, त्यामुळं पटकन घरातली कामं आवरली. फक्त सकाळचे जे आम्ही नाश्ता वगैरे खाल्लेलो होतो ती भांडी अशी जमा करून ठेवली, कारण की आता वाजलेत अकरा, तर सगळे जर थोडंसं आराम करेपर्यंत साडे अकरा वाजतात. जेवण केलं की मग सगळे भांडे एकदाच घासता येतात. तर तुम्हाला दाखवते, चूल पण अगदी स्वच्छ असं करून ठेवले. आज सगळ्या बच्चे कंपनीचं टी व्ही बघणं चालू आहे, गरम गरम भजी नेणं चालू आहे, भजी खाताय सगळेजण, मजा आहे पोरांची.
चूल पण सगळं विजून वगैरे क्लिअर करून ठेवलंय. तुम्हाला दाखवू का, भलं मोठे लाकूड वापरले मी आज, कारण की पटपट पटपट आपला स्वयंपाक आवरण्यासाठी. परी म्हणत होती आई हे काय आगीन गाडी आणलेस का असं बोलत होती, मग परीला मजा वाटत होती. चूल वगैरे असं विजून क्लिअर केले. गुळवणी पण आपली उकळते, ह्याला सगळं आत नाही. आई हे तुम्हाला आता मग आजीला लिंबू नकोय, हम्म द्या सानू द्या. श्रुती का तुमच्या देवाला नैवेद्य दाखवता?
हा नाही दाखवते.
तर आमचं इथं जेवण चाललंय सगळ्यांचं.
ठीक आहे, तूप दे आईला, आईला दे. आईला पण दे, तुला पण दे.
सार्थक गोड झाले आमरस?
बोल की छान झालं. छान.
<laughs> छान झालंय का खरं खरं? सार्थक आत्ता आत्ता जरा बोलाले ते, श्रुतीला बी बोलतोय केलं, श्रुती बी बोलाले आता. देवाला नैवेद्य.
तुम्हाला कशात घेताय का?
आम्हाला ताटं आहे ती की नऊ ताटं केले ती, कुठे गेली नऊ ताटं?
आहे की.
इथं येते का? ही ही मला हाय, ही ताईंना हाय, आम्ही घेतो आता इथलं इथं. कुठलं? हा हाय इथं हाय, हो हाय हाय, बरोबर आहे बरोबर आहे.
अरे परी बसली बाबाच्या ताटात.
हा परीनं भात घेतलाय, परीचं राहिलंय शिल्लक. तुम्हाला घ्या लिंबू.
हं, खा घ्या.
लिंबू पिळते परी?
काय होत नाही, असं जास्त काय होत नाही.
तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासून आणली. भरपूर अशी भांडी होती, काय भांडी इथं ठेवली, काय भांडी मांडली, जसे की ताटं एकात एक भरपूर अशी ताटं आहेत. म्हटलं आता पूर्ण फरशी पुसून घ्यावं, तर फरशी पुसणं आता माझं चालू आहे. पूर्ण बच्चे कंपनी थिएटरमध्ये कसं टी व्ही बघतात का, सेम तसं यांचं टी व्ही बघणं चालू आहे. निवांत टी व्ही बघणं चालू आहे. इथं मोबाईल विथ टी व्ही. लक्षाचा पिक्चर कंटाळा येतो कधी का?
आमच्या का चांगलं असतात. कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. इथं आमचं कंटिन्यू करते मी फरशीवर पुसायचं. ताईंचं लोणचं का मी खोलून दाखवत नाही, पण इतकं सुंदर झालंय, खूप छान. तर पूर्ण मुरलंय, मी सकाळी दाखवेन तुम्हाला. आपलं लोणचं तर खूप छान झालंय, आपलं पण मस्त मुरले दोन्हीचे दोन्ही लोणचं. आता ह्यांची भरणी आता ठेवून देते आणि फरशी पुसून घेते. नारळ आणले, संध्याकाळी ताईंना जायचं देवाला, तर हे नारळ आणलेत गावात येताना देवाला फोडायचं आपलं सोनारशीद आणि सिद्धनाथाला. दुपारचे वाजले चार. चार वाजले म्हटल्यानंतर सगळ्यांना चहाची घाई असते आणि सकाळची जे आपली कटाची आमटी होती ते सुद्धा उकळणं चालू आहे. उष्णता भरपूर आहे, आमटी खराब होण्याचे चान्सेस असते. तर आपलं इथं आमटी उकळत उकळत चहा सुद्धा चालले आणि भरपूर असे क्वांटिटीमध्ये चहा ठेवले, कारण की एकूण आता आम्ही नऊ माणसं झाले, त्यातले आम्ही सात जण चहा पिणारे, दोघं जण चहा दूध, सई आणि परी. तर आज मला आणि ताईला ना बाहेर जायचं होतं सोनार सिद्धाला पाया पडण्यासाठी. म्हटलं आज पटापट कामं आवरून घ्यावं. आणि दररोजची कामं म्हणजे जे आता आपले शोचे डेकोरेटचे वगैरे वस्तू असतात, जे आपलं हॉलमधलं टेबल वगैरे असतं, टी व्हीचं पोर्शन वगैरे स्वच्छ दररोजच्या दररोज मला पुसून घेतलं तरच मग झाडायला बरं पडतं आणि क्लीन दिसतं बरं का. दररोजच्या दररोज त्या गोष्टीवरती हात फिरवला ना म्हणजे स्वच्छ पण राहतं आणि हात फिरेल तिथे लक्ष्मी वसते, हे काही खोटं नाही. आणि मुलं कुठेही काही ठेवले, जसे की पेन्सिल, रबर, परत टॉवेल वगैरे तिथल्या तिथं ठेवलेलं होतं. म्हटलं ते सगळं स्वच्छ करूनच मग आपलं चारी रूम वगैरे झाडून काढावं. आणि मला परत चहा पिलेलं पण जे काही आपलं आहे पसारा किचनवरचं ते सुद्धा मला आवरायचं होतं. तेव्हाच्या तेव्हा काम केलं ना खरंच खूप बरं वाटतं आणि प्रसन्न सुद्धा वाटतं. तर आणखी मी फ्रेश वगैरे काय झाले नव्हते. उकाडा तुम्हाला तर माहिती आहे भरपूर असा उकाडा आहे. म्हटलं आधी सगळं क्लीन करून झाडून वगैरे घेतल्यानंतरच फ्रेश व्हावं. तर किचनमधले पण बाकीचं मी काय काय पुसापुशीमध्ये बरंच चालू होतं. तर हा सईचा फोटो आहे बरं का बालपणीचा, तुम्हाला मी दाखवते परत जवळून. आणि परीनं एक असं ॲक्टिव्हिटी केली, झाडे लावा झाडे जगवा. तर सानू कॅमेरा धरले होते ना, तर सानू मला विचारत होते तर हे काय आहे, तर मी त्यांना बोलत होते की ही परीनं बनवलेले झाडे लावा झाडे जगवा असं म्हणजे केलेलं बनवलेलं आहे ॲक्टिव्हिटी आईस्क्रीमच्या काड्याचं. तर परीचं वगैरे बाहेर खेळणं चालू आहे. तर इकडे किचन ओटा साफ करून आपले कप वगैरे सगळे धुवून घेतली. सकाळी आपली गुळवणी केली होती तशीच राहिली आमरस केल्यामुळं. तर ह्यांचा एक शर्ट होता, म्हटलं एकदम ढेंबून ठेवण्यापेक्षा सगळे कपडे जसं पडतील तसं आपण इस्त्री करावं, शेवटी आपल्या सोयीचं आहे. मध्यंतरी यात्रेच्या पिरियडमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही सगळे होतो, कामाच्या व्यापातून मला कपडे इस्त्री करायचं झालं नाही. परत मला खूप असा त्रास झाला सगळे कपडे एकदम करताना. त्यामुळं म्हटलं जसं जसं आपले कपडे ह्यांचे पडतील तसं तसं मला इस्त्री करून घ्यावं, शेवटी आपल्या सोयीचं आपल्याला बघावं लागतं. तर सईचं लहानपणीचा फोटो दाखवते तुम्हाला. तर हे सईचं लहानपणीचा फोटो आहे आणि पूर्ण बनवलेली ॲक्टिव्हिटी. तर मी एका छोट्याशा कुंडीत ठेवले, झाडे लावा झाडे जगवा. तर आपली सई असं दिस दिसत होती बरं का लहानपणी. तर आम्ही चाललोय सोनारशीच्या दर्शनासाठी, कारण की ताई आले नव्हते ना यात्रेमध्ये, म्हटलं दर्शन घ्यावा. तर असं दिवसभराचं आपलं रुटीन होतं बरं का. आणि खूप छान आजचा पण दिवस गेला. परी बघा पादुकेला छान फुलं माळले मस्त. चैत्र महिन्यात आम्ही येत होतो, ते मुलं अनुकरण करतात, ते काही खोटं नाही, चांगली गोष्ट आहे.
आणि चला, जे चॅनलवरती नवीन आहेत का व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कसा व्हिडिओ वाटला हे नक्की सांगा. मी नेहमी तुमच्या कमेंट वाचत असते बरं का, आणि मला खूप आनंद होतो की तुम्ही इतके छान छान कमेंट वगैरे करता आणि मस्त वाटते. असेच कमेंट करत राहा आणि खुश आणि आनंदी राहा. बाय.